ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो, नमस्कार. आज आपण श्रीमती विमल गोखले मालाड यांनी लिहिलेला गोष्ट सद्गुरू अनुग्रहाची हा लेख ऐकणार आहोत. त्या लिहितात, 1955 साली मी पावसला भाऊ मामांकडे गेले होते. पावसला गेले की रात्री प्रार्थनेच्या वेळी मी श्री स्वामींच्या खोलीत त्यांच्याबरोबर प्रार्थनेला बसत असे. त्यांनी मला ध्यानाची प्रक्रिया समजावून सांगितली होती. एकदा आपल्या संप्रदायाची काही परंपरा आहे का, असल्यास मला सांगाल का, असे त्यांना मी रात्री विचारले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी मला परंपरेचा कागद म्हणजे अनुग्रहाचे कागद दिला आणि वाच म्हणाले. माझ्या मनात काहीतरी विचार आला म्हणून मी नंतर वाचून दाखवते म्हटले. श्री स्वामी त्यावेळी घरातील देवांची पूजा करीत. त्यावेळी आपण देवघरातच अनुग्रहाचा कागद वाचून दाखवावा असे माझ्या मनात आले, म्हणून मी नंतर वाचते असे त्यांना म्हटले. त्यांची पूजा केव्हा होते हे पाहत मी झोपाळ्यावर बसून होते. पूजा झाली तेव्हा मी आत्ता वाचून दाखवते म्हटलं तर आत्ता नको ते म्हणाले. मला काही कळेच ना, मी गोंधळून गेले. मी मावशीला श्री स्वामी काय म्हणाले ते सांगितले. ती म्हणाली, मी विचारून बघू का? अगं, माझ्यातच काही कमी असणार, माझीच चूक झाली. गुरूंनी काही काम करायला सांगितले की विचार न करता आपण ते काम करायला पाहिजे, ते मला त्यावेळी कळलंच नाही. आता विचार करून काय होणार, असं मी म्हणाले. त्याच वर्षी माझे वडील श्री स्वामींना भेटायला पावसला गेले होते. विमलला ध्यान चांगले जमते, तिला ध्यानाला बसायला सांगा, असा श्री स्वामींनी वडिलांबरोबर मला निरोप पाठवला.
1955 ते 1970 सालापर्यंत मी पावसला 4 ते 5 वेळा तरी गेले असेल. पण स्वामींना उपदेशाबद्दल काहीच विचारलं नाही. रात्री प्रार्थनेच्या खोलीत न बसता अंगणातील झोपाळ्यावर बसायची. 1970 साली आम्ही दळ्यावर आमच्या घरी गेलो होतो. तेथून पावसला जायचे ठरले. त्याप्रमाणे आम्ही बसने नाटेमार्गे पावसला जायला निघालो. पण रस्त्यात बस बिघडली. त्यामुळे सामान घेऊन आम्हाला 3-4 स्टॉप चालत जाऊन दुसरी बस पकडावी लागली. होडीतून नाट्याला उतरलो. तो संध्याकाळची पावसची बस निघून गेलेली. आता काय करावं, रात्री कुठे जावं ते कळेना. इतक्यात मामांच्या शेजारी राहणाऱ्या सामंतांचा आंब्याचा ट्रक नाट्याच्या टेकडीवरून घसरला. त्यामुळे तो परत नाट्यामध्ये आला. त्यांना मी माझी अडचण सांगितली. ते जयंताला ओळखत होते. त्यामुळे त्यांच्या ट्रकमधून आम्ही अनंत निवासात काही त्रास न होता सुखरूप पोहोचलो. श्री स्वामींचीच कृपा. त्यांनीच सामंतांचा ट्रक आमच्यासाठी खाली परत नाट्याला पाठवला म्हणा. मी मनोमन स्वामींचे आभार मानले. माझे पती 2 दिवसच पावसला राहणार होते, म्हणून मी रात्रीच बाबा मामांना स्वामी आम्हाला अनुग्रह देतील का असे विचारायला सांगितले. श्री स्वामींनी दुसऱ्या दिवशी उपदेशासाठी बोलावले. पण दुसऱ्या दिवशी सकाळी प्रवासाच्या त्रासाने माझी प्रकृती बिघडली. आता काय करावं मला कळेना. ही वेळ पण हातची गेली. मला नाही पण तुम्हाला अनुग्रह मिळतोय तर तुम्ही घ्या असे मी यांना म्हणाले. प्रथम ते तयार नव्हते. माझ्या आग्रहामुळे शेवटी त्यांनी अनुग्रह घेतला. माझा घरी जायचा दिवस ठरला तरी मी अजून श्री स्वामींना काहीच विचारले नव्हते. माझ्या मनाची सारखी घालमेल चालूच होती. आज विचारायचेच ठरवून मी रात्री जेवणाचं ताट घेऊन श्री स्वामींच्या खोलीत गेले. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. हृदय धडधडतच होते.
धीर होत नव्हता. पण काय आश्चर्य, श्री स्वामींनी अशा काही प्रेमळ दृष्टीने माझ्याकडे पाहिले. अगं घाबरतेस काय, विचार काय विचारायचे ते, असेच त्यांची ती प्रेमळ नजर मला सांगत होती जणू. मग काय मी विचारले व त्यांनी दुसऱ्या दिवशी दुपारी 11 वाजता मला बोलावले. दुसऱ्या दिवशी संकष्टी चतुर्थी होती. सर्वांनी गुळ्याच्या गणपतीला जायचे ठरवले. 9 वाजता सौ जयश्री, सौ शुभांगी, शैला, विजय व मुले मिळून जीपने गणपतीच्या दर्शनाला गेलो. तेथे सर्वजण समुद्रात डुंबले. पुष्कळ खेळलो. किती वेळ गेला कळलाच नाही. मी लवकरच चला म्हणून पाठी लागले होते. इतक्यात जीपची चावीच सापडेना. मी मनातल्या मनात श्री स्वामींचा जप सुरू केला. चावी मिळाली. आम्ही 11 वाजायच्या आत घरी आलो. उशीर केल्याबद्दल मावशी रागावली. माझा जीव भांड्यात पडला. 11 वाजले होते. मी लगेच हातपाय धुवून खोलीत गेले. अनुग्रह झाला. श्री स्वामी म्हणाले, काय झाले समाधान? अगं गुरुच्या मुखातून तुला अनुग्रह हवा होता ना? श्री स्वामी हसून म्हणाले, यावर मी काय बोलणार? जीवनाचे सार्थक झाले. कृतार्थतेचे डोळ्यात पाणी आले. या ठिकाणी हा लेख पूर्ण होतो आहे. उद्या आपण पुढचा लेख ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.